शिक्षणाधिकारी साहेब, जिल्हा परिषद जारीकोट शाळेच्या मुख्याध्यापकाचा कारभार तपासा, विद्यार्थ्यांनी फोडला टाहो. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद तालुक्यातील जिल्हा परिषद जारीकोट शाळेच्या मुख्याध्यापकाच्या अनास्थेमुळे फिल्टर प्लांट असूनही विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी आणावे लागत आहे घरून. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जन आता अडथळे निर्माण होत आहेत. याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल प्रश्न शिक्षणप्रेमीतून विचारला जात आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून फिल्टर प्लांट दिले आहे. ते आज रोजी धूळ खात पडलेले दिसून येत आहे. पाण्याच्या टाकीत घाण साचल्याचे दिसून येत आहे. स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणाऱ्या जिल्हा परिषद जाळी जारीकोट शाळेत अस्वच्छता, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आल्याचे प्राथमिक माहिती पुढे येत आहे. जिल्हा परिषद जारीकोट शाळेतील शौचालयात घाणीचे साम्राज्य असून विद्यार्थी आणि शिक्षकांना तिथे अस्वच्छता व दुर्गंधीचा मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शौचालयांची साफसफाई, देखरेख योग्य पद्धतीने होत नसल्यामुळे हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेतील शौचालयांमध्ये नियमित स्वच्छता न केल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. मुलींसाठी व महिला कर्मचाऱ्यांसाठी ही अस्वच्छता अधिक त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे त्यांना शौचालयाचा वापर करताना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. दुर्गंधी, कचरा साचणे आणि पाण्याची कमतरता या समस्येमुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र या गंभीर प्रकरणाकडे मुख्याध्यापक अद्याप लक्ष देण्यास तयार नसल्यामुळे शिक्षणप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळत आहे. शिक्षणाधिकारी साहेब, एकदाच ऐका बरं विद्यार्थी काय म्हणतात ते.
मला काही म्हणायचं नाही. हा, घरून आणत्या. बॉटल संपल्याच्या नंतर दुसरं पाणी प्यायचं असेल तर काय करतात? दुकानातून आणत्या. म्हणजे तुम्हाला सुविधा नाही समजा पाण्याची. ओके, बंद.